भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. दक्षिण मुंबई लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष आदरणीय रामदास आठवलेजी, सन्माननीय राहुल नार्वेकरजी, दीपक केसरकरजी, बाळा नांदगावकरजी, मिलिंद देवराजी, मंगलप्रभात लोढाजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि आमदार आणि लवकरच ज्या तुमच्या आशीर्वादाने खासदार होणार आहेत अशा यामिनीताई जाधव, यशवंत जाधव, मधु चव्हाणजी, राज पुरोहितजी, किरण पावसकरजी, शरद चिंतनकरजी, गीताताई गवळी, संजय पवार, नरेंद्र राणे, संतोष पांडे, मीनाताई कांबळे, आशाताई लांडगे, विश्वास पाठक, दीपक सावंत, राजेंद्र कांगणे, दिलीप नाईक, ममताताई पालव, निखिल जाधव, गौतम सोनावणे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही, नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, तरी मी क्षमा मागतो. आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, लवकरच सीएम साहेब देखील या ठिकाणी पोहोचतायत, पण आज आपण सगळे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या लोकसभेमध्ये दक्षिण मुंबईमध्ये महायुतीचा विजय करण्याकरता एकत्रित झालो आहोत. आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महायुतीच्या वतीने Yamini Jadhav यांच्यासारखी एक रणरागिणी ही उमेदवार म्हणून आपल्यामध्ये आलेली आहे. मी गेले पाच वर्ष यामिनीताईंना विधानसभेमध्ये बघतो. प्रचंड वक्तृत्व आणि नेतृत्व या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. विषयाची जाण आहे, समज आहे आणि संघर्ष करण्याची भूमिका आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी आमदार म्हणून तर उत्तम काम केलंच, पण तुमच्या आशीर्वादानं खासदार म्हणून जातील तर दहा वर्षानंतर या दक्षिण मुंबईला बोलणारा, दिसणारा, वागणारा, तुमच्यामध्ये येणारा खासदार हा निश्चितपणे प्राप्त होईल, हा विश्वास मला या ठिकाणी आहे.
बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाहीये, महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाहीये, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडायचा आहे. या देशाला जो सुरक्षित ठेवू शकेल, या देशाला जो समृद्धीकडे नेऊ शकेल, सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा जो पूर्ण करू शकेल असा नेता आपल्याला निवडायचा आहे. आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाभारतासारखी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. एकीकडे पांडवाचं सैन्य आहे, एकीकडे कौरवांचं सैन्य आहे, इकडेही राजे आहेत, तिकडेही राजे आहेत, इकडेही सेनापती आहेत, तिकडेही सेनापती आहेत. पण बंधू भगिनींनो, परिस्थिती काय आहे? इकडे विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे आणि या या महायुतीमध्ये माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातली शिवसेना आहे, जी बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना आहे. या ठिकाणी आमचे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आहे, राजसाहेब ठाकरे यांची मनसे आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि यासोबत अनेक पक्षांची मिळून आपली महायुती तयार झाली आहे. तिकडे काय आहे? तिकडे राहुल गांधी आहेत आणि त्यांच्यासोबत चोवीस पक्षाची खिचडी आहे. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की ठीक आहे, आमचं तर ठरलंय, आमचं सरकार येणार आणि काळ्या दगडावरची पांढरी रेघ आमचे सगळ्यांचे नेते मोदीजी, त्यामुळे मोदीजीच प्रधानमंत्री होणार. पण उद्या जर तुमचं सरकार चुकून आलं तर तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार सांगा. ते सांगूच शकत नाही. पत्रकार विचारायला लागले. शेवटी सकाळी नऊ वाजता एक पोपटलाल येतात, तुम्हाला माहिती आहे टीव्हीवर. त्या पोपटलालांना विचारलं, सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे? ते म्हणाले आमच्याकडे खूप आहे, आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवून टाकू. मी म्हटलं चांगला आहे, पण पहिला कोण बनेल, कसा बनेल हे सांगा. मग माझ्या लक्षात आलं हे काय करणार आहेत, हे एक खुर्चीमध्ये ठेवणार आहे. आपण लहानपणी संगीत खुर्ची खेळायचो, तशी एक खुर्चीमध्ये ठेवणार आणि चोवीस पंचवीस पक्षाचे नेते आजूबाजूला असे फिरतील आणि संगीत बंद झालं आणि जो पहिला बसला तो पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री, जो तिसरा बसला तो तिसरा प्रधानमंत्री. अरे या मूर्खांना सांगा, हा खेळ नाही आहे, ही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे, घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे, या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे. अरे तुम्ही चोवीस लोक मिळून विरोधी पक्षाचा नेता निवडू शकत नाही, तुम्ही या देशाचा प्रधानमंत्री काय निवडणार आहे?
आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण लक्षात घ्या, या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वातली आपली महायुती कशी आहे. आपली महायुती म्हणजे विकासाची रेलगाडी आहे. मोदीजींचं भक्कम इंजिन आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्यात आणि त्या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. आणि आपली गाडी सबका साथ सबका विकास म्हणत विकासाच्या दिशेने पुढे जाते. तिकडे काय आहे? तिकडे बोग्या नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. म्हणजे मनसेचं इंजिन नाही, ते आपल्यासोबत आहे. तिकडे आपलं खटारा इंजिन आहे, बाकी तिथे काहीच नाही. कोणी कोणाला बोगी लावायला तयार नाही आहे आणि कोणी कोणाला इंजिनही म्हणायला तयार नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता दिदी म्हणते मी इंजिन आहे. पण बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी बोगी नाही आहे आणि इंजिनमध्ये बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नाही आहे, फक्त ड्रायव्हर आहे. आणि अशी अवस्था या इंजिनची. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया ताईंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. पण ज्या क्षणी तुम्ही यामिनी ताईंच्या धनुष्यबाणाची बटन दाबाल, दक्षिण मुंबईची बोगी त्यांच्या नेतृत्वात थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग दक्षिण मुंबईला विकासापासनं कोणीच वंचित ठेवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशाला बदलून टाकलं. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं. वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर दिलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता त्यांच्या घरात गॅस आला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय आलं. साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पाणी पोचत नव्हतं त्यांच्याकडे नळ आला आणि पिण्याचं पाणी आलं. ऐंशी कोटी लोक यांना दोन वेळचं अन्न हे मोफत राशनच्या रूपाने दोन हजार वीस पासनं मोदीजी देतात. आणि मोदीजींनी सांगितलंय पुढचे पाच वर्ष देखील देणार आहे, ज्यामध्ये सात कोटी लोक आपल्या महाराष्ट्रातले आहे.
जवळजवळ चौसष्ट कोटी तरुण असे आहेत की ज्यांना मोदीजींनी साठ लाखापर्यंतचं मुद्रा लोन दिलं, जे लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं, आज ते आपल्या पायावर उभे आहेत. आणि यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला आहेत. आठ ऐंशी लाख बचत गट तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्याला दिले आणि त्या माध्यमातनं दहा कोटी महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. स्टँडअप सारखी योजना आणली आणि सगळ्या बँकांना सांगितलं, तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं तुम्हाला दलित उद्योजकांना लोन द्यावंच लागेल, नाहीतर तुमचा लायसन्स मी रद्द करीन. आज देशभरामध्ये लाखो दलित उद्योजक हे मोदीजींनी तयार केले. चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आज या ठिकाणी मोदीजींनी आमच्या आदिवासी बांधवांकरता आणली, आमच्या मच्छीमार समाजाकरता, कोळी समाजाकरता नीलक्रांती सारखी योजना आणली आणि त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम मोदीजींनी केलं. आमचे बारा बलुतेदार, आमचे पारंपरिक व्यावसायिक यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता चौदा हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत आमचे लोहार, सुतार, सोनार, शिंपी, त्या ठिकाणी वेगवेगळा पारंपरिक व्यवसाय करणारे आमचे न्हावी किंवा आमचे मूर्तिकार, या सगळ्या लोकांना या विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणता आली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी नवीन प्रशिक्षण घेता आलं पाहिजे, त्यांचा बिझनेस लोकल नाही तर ग्लोबल झाला पाहिजे. अशा प्रकारची योजना मोदीजींनी आणली. या देशातल्या वंचितांचा विचार जर कोणी करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदीजी आहे. आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दोन हजार चौदा नंतर बदललेलं मुंबई आपण पाहतोय. या मुंबईमध्ये आपल्या आशीर्वादाने दोन हजार चौदा नंतर आम्हाला त्या ठिकाणी सरकार, महायुतीचं सरकार चालवण्याची संधी मिळाली आणि अनेक वर्षांचे जे प्रश्न होते ते मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही सोडवले. माझ्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला, गरीब माणसाला एकशे वीस फुटाच्या घरात राहावं लागायचं. पंचवीस तीस वर्षाचा त्याचा संघर्ष होता. अनेक सरकार आली, सरकार गेली, त्या ठिकाणी केवळ आश्वासन मिळालं, पण तुमच्या आशीर्वादानं मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी सरकार आलं. आम्ही निर्णय केला बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट आम्ही करू आणि त्याच्याकरता बिल्डरचा वापर करणार नाही, आम्ही म्हाडाच्या माध्यमातून करू. आणि बंधू भगिनींनो, हे रिडेव्हलपमेंट त्या ठिकाणी सुरू केलं. एकशे वीस फुटात राहणाऱ्या माझ्या या गरीब माणसाला सहाशे फुटाचं घर आज आम्ही त्या ठिकाणी देतो. आणि एवढंच नाही तर राहुलजी, आता आपण पार्किंगची व्यवस्था देखील त्या ठिकाणी त्यांना दिली आहे आणि त्यांचं जीवन बदलण्याचं काम हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण करतोय. आज आपण पाहतोय आदर्श नगर असेल, अभ्युदय नगर असेल, काळा चौकी असेल, वर्षानुवर्ष या ठिकाणचा संघर्ष आहे. अरे हा कोण आहे? हा गरीब माणूस आहे, हा मराठी माणूस आहे, ज्याच्या उत्थानाकरता इतके वर्ष केवळ भाषणं होत होती. माझा उद्धव ठाकरेजींना सवाल आहे, उद्धवजी इतके वर्ष मुंबई महानगरपालिका तुम्ही चालवली, तुम्हाला या गरीब माणसाची आठवण का आली नाही? या दक्षिण मुंबईतला माझा गरीब मुंबईकर हा वसई विरारच्या पलीकडे का गेला, याचं उत्तर कधीतरी तुम्हाला द्यावं लागेल. निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं, निवडणुका आल्या की त्या ठिकाणी आश्वासनं द्यायची. आणि मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, परवा आमचे उद्धवजी प्रेत त्या भाषणामध्ये म्हणाले, आधी नरेंद्र मोदींना विचारा त्यांनी दिलेल्या आश्वासनाचं काय झालं. अरे उद्धवजी, कधीतरी स्वतःहून पेपर वाचा आणि सामना सोडून दुसराही पेपर वाचा, म्हणजे तुम्हाला समजेल. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी दोन हजार एकोणीस साली पंच्याहत्तर आश्वासनं दिली होती आणि त्याचा लेखाजोखा सादर केला आणि सगळी पंच्याहत्तर आश्वासनं पूर्ण करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. मग त्या ठिकाणी गरीबाला घर देण्यापासनं तर प्रभू श्रीरामांना देखील त्यांच्या स्वतःच्या घरी बसवण्यापर्यंतचं काम हे नरेंद्र मोदीजींनी राम मंदिराच्या माध्यमातून करून दाखवलं. पण बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे पोलीस राहतात. पोलिसांच्या सत्तावीस वसाहतीपैकी सतरा वसाहतींचा म्हाडाकडनं पुनर्विकास आज आम्ही सुरू केला. गिरणी कामगार ज्यांना तुम्ही या ठिकाणून बाहेर काढलं, ज्या गिरणी कामगारांच्या नावावर या ठिकाणी इतकं मोठं राजकारण केलं, पण त्या गिरणी कामगारांना तुम्ही घरं देऊ शकला नाहीत. आम्ही आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात गिरणी कामगारांना घरं देणं सुरू केलं. आपण बघितलं असेल, गेल्या वर्षभरात दर महिन्याला एक कार्यक्रम आम्ही करतो आणि गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काच्या घराच्या चाव्या त्या ठिकाणी देण्याचं काम आम्ही करतो. आज या दक्षिण मुंबईमध्ये सेसच्या प्रॉपर्टीज आहेत, चौदा हजार प्रॉपर्टीज आहेत. त्या ठिकाणी राहणारा माणूस वर्षानुवर्ष आमचा पुनर्विकास होईल याची वाट बघत होता, पण तो पुनर्विकास पंचवीस वर्ष ज्यांच्या ती महानगरपालिका होती त्यांनी केला नाही. पण महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याही संदर्भातला निर्णय आम्ही केला, कायदा तयार केला, राष्ट्रपतीकडे जाऊन तो कायदा मंजूर करून आणला आणि त्याही गरीब माणसाला आज त्याचं पक्क घर हे या ठिकाणी आम्ही देतो आहे. एवढंच नाही तर पूर्वीच्या काळामध्ये या ठिकाणी दोन हजार एक पर्यंत जे झोपडपट्टीत राहत होते त्यांनाच केवळ घर दिलं जाईल असा काँग्रेसचा फतवा होता. आम्ही सांगितलं चालणार नाही. आम्ही कायदा तयार केला आणि दोन हजार अकरा पर्यंतच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी घर देण्याचा निर्णय केला. आणि त्यानंतरही जे लोक राहत आहेत आणि जे खरे आहेत, जे खोटे नाही आहेत, त्यांनाही रेंटल हाऊसिंग दिलं जाईल अशा प्रकारचा त्या ठिकाणी आम्ही निर्णय केला. बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वात प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये त्याला घर मिळालं पाहिजे हा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आज मोठ्या प्रमाणात आपण स्वयं पुनर्विकासाच्या योजना तयार केल्या. या मुंबईमध्ये लोक बिल्डरपासनं मोठ्या प्रमाणात प्रताडित होते. त्या ठिकाणी पुनर्विकासाकरता बाहेर काढलं जायचं, एस आर ए करता बाहेर काढलं जायचं आणि त्यानंतर परत आपल्या घरी येता येत नव्हतं. या दुष्टचक्रातनं मुंबईकरांना बाहेर काढण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलं आणि आज स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातनं सोळा हजार इमारतीचे प्रस्ताव आमच्याकडे प्राप्त झाले आहेत, ज्याला सगळ्या प्रकारचे कन्सेशन देऊन बिल्डरांच्या तावडीतनं त्यांना सोडवून त्या लोकांना आपलं स्वतःचं हक्काचं मोठं घर हे या ठिकाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण करतोय. बंधू भगिनींनो, सी आर झेड मुळे अनेक कामं खोळंबली होती, तोही प्रश्न आम्ही सोडवला. सी आर झेडची नवीन लाईन या ठिकाणी आणली आणि त्यामुळे हे जे गरिबांची घरं अडलेली होती आता त्या घरांना देखील त्या ठिकाणी मान्यता मिळते आहे. आणि एवढंच नाही, मुंबईचा बदललेला चेहरा तुम्ही पाहताय. या मुंबईमध्ये मेट्रोचं काम आम्ही सुरू केलं. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात मेट्रोचं काम चाललं आहे. अंडरग्राऊंड मेट्रो देखील या ठिकाणी तयार होते आहे आणि त्या माध्यमातनं मुंबईकरांना धक्के खावे लागणार नाही अशी व्यवस्था आपण केली. कोस्टल रोडचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, मुंबईच्या इतिहासात ही सगळी कामं आपण करू शकलो. माझा सवाल उद्धवजींना आहे, उद्धवजी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किंवा या राजकीय आयुष्यामध्ये मुंबईकरता केलेलं एक आयकॉनिक काम दाखवा. अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात, त्या अडीच वर्षामध्ये माझा परिवार माझी जबाबदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी, इतरांचं कुटुंब मोदींची जबाबदारी, अशा प्रकारेच तुम्ही वागलात. सामान्य मुंबईकराला तुम्ही काहीच दिलं नाही. आज मला आनंद आहे, मुंबईचं चित्र बदलत आहे आणि हे चित्र बदलत असताना ज्या प्रकारे मोदीजी आमच्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळे आज बदलणारी मुंबई आपल्याला पाहायला मिळते आहे. धारावीचं जे स्वप्न इतके वर्ष या ठिकाणी सामान्य धारावीकर पाहत होता ते स्वप्न आज पूर्ण होत आहे आणि त्या धारावीकरांना त्याच ठिकाणी जिथे ते राहतात त्यांचं घर मिळत आहे, पक्क घर मिळत आहे, सर्व सोयींनी युक्त घर मिळत आहे. आज आमच्या कोळीवाड्यांना त्या ठिकाणी त्याचं डिमार्केशन नव्हतं. आमच्या कोळीवाड्यामध्ये आमचा मूळ मुंबईकर राहतो, ज्याच्यामुळे ही मुंबई या ठिकाणी नावारूपाला आली. त्यांच्याकरता त्या, त्या ठिकाणी कुठलंही डिमार्केशन नव्हतं. कोळीवाड्याचं डिमार्केशन आम्ही केलं आणि कोळीवाड्यांना नवीन डी सी आर तयार करून कुठल्याही परिस्थितीत या मूळ नागरिकाला विस्थापित होऊ देणार नाही हा निर्णय आम्ही केला. आणि मी तर आमच्या दीपक केसरकरांचं अभिनंदन करतो की दीपक केसरकरांनी या अनेक कोळीवाड्यांना त्या ठिकाणी पर्यटनाची संधी उपलब्ध करून दिली आणि त्या माध्यमातून आमची जी संस्कृती आहे ती संस्कृती सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्या ठिकाणी झालं. बंधू भगिनींनो, आज मोदीजींच्या नेतृत्वात हे जे सगळं काम या ठिकाणी होत आहे, आपण सगळे लोक पाहतोय ज्या प्रकारचं परिवर्तन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला विनंती करतो, आठवा तो काळ, कोविडचा काळ आठवा, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांना भेटण्याची चोरी होती, त्या ठिकाणी लोक घाबरलेले होते, प्रत्येकाच्या नजरेसमोर अंधकार होता, प्रत्येक व्यक्ती विचार करत होता माझ्या कुटुंबाचं काय होईल. या ठिकाणी जगामधले लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही, एकशे चाळीस कोटीचा भारत, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी या ठिकाणी मृत्युमुखी पडतील, अशा प्रकारे जगातले एक्सपर्ट सांगायचे. जगामध्ये केवळ चार देशांनी कोविडची लस तयार केली होती. त्या देशांना वाटायचं भारत आमच्याकडे येईल आणि भीक मागेल, आम्हाला कोविडची लस द्या. पण आपल्या प्रधानमंत्र्यांना मोदीजींना माहिती होतं यांच्याकडे जाऊन भीक मागितली तरी हे म्हणतील आधी आमच्या लोकांना लस देतो आणि मग उरल्या लसी तर तुम्हाला देतो. माझ्या भारताला मला जर वाचवायचं असेल तर याच भारतात लस तयार करावी लागेल. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले. रॉ मटेरियल त्या ठिकाणी जगातनं आणायचं होतं, रॉ मटेरियल आपल्याकडे नव्हतं, जगाच्या अनेक देशांकडे होतं. मोदीजींनी त्यांना सांगितलं तुम्हाला ऑक्सिक्लोरोक्विन हवी आहे ती आम्ही देतो, तुम्ही आम्हाला रॉ मटेरियल द्या. जगातनं मोदीजींनी रॉ मटेरियल आणलं, रिसोर्सेस दिले आणि आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आपल्याच देशामध्ये कोविडची लस तयार करा. बंधू भगिनींनो, संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदाय आपल्यावर प्रेशर करत होता. त्यांना वाटलं भारताने लस तयार केली तर भारताला आपल्याला गुलाम करता येणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं बंधू भगिनींनो, या ठिकाणी अतिशय भयंकर अशा प्रकारची स्थिती होती, पण मोदीजींनी त्या ठिकाणी आपली लस तयार केली आणि जगामधला पाचवा देश आपला भारत झाला की ज्या भारताने कोविडची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस दिली. विचार करा, ही लस जर आपल्याला मिळाली नसती आज आपण इथे बसलो असतो का? बंधू भगिनींनो, नरेंद्र मोदीजी होते त्यामुळे ही लस तयार झाली. माझा तुम्हाला सवाल आहे, विचार करा, या देशामध्ये राहुल गांधी जर पंतप्रधान असते तर ही लस तयार होऊ शकली असती का? हे नेतृत्व दिसलं असतं का? अशा प्रकारचं दृढता आपल्याला पाहायला मिळाली असती का? पण आपणच वाचलो असं नाही आहे. मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो. मॉरिशसमध्ये तिथल्या मराठी मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं. उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. ते मला म्हणाले, मिस्टर फडणवीस, तुम्ही मोदीजींना आमचे धन्यवाद कळवा. मी म्हटलं, कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले, कोविडच्या काळामध्ये मोदीजींनी आम्हाला लस दिली नसती तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. आज माझा मॉरिशस जिवंत आहे तो नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे. बंधू भगिनींनो, असं म्हणणारे जगामध्ये शंभर देश आहे, शंभर देश जे आता असं म्हणतात की आमचा नेता नरेंद्र मोदी आहे. अरे, ज्याला तुम्ही आणि आम्ही नेता बनवलं, आज तो केवळ भारताचा नेता राहिलेला नाही, <clears throat> एक वैश्विक नेतृत्व या ठिकाणी मोदीजींचं तयार झालं आहे. आणि बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो तो काळ देखील मी तुम्हाला आठवण करून देतो, ज्या काळामध्ये या भारतामध्ये, या मुंबईमध्ये आतंकवादी यायचे, रोज बॉम्बस्फोट करायचे, या ठिकाणी गोळीबार करायचे. मुंबईत बॉम्बस्फोट, पुण्यात बॉम्बस्फोट, काशीला बॉम्बस्फोट, हैदराबादला बॉम्बस्फोट, बंगलोरला बॉम्बस्फोट, सगळीकडे बॉम्बस्फोटाची मालिका व्हायची. काय करायचे आमचे प्रधानमंत्री? आमचे प्रधानमंत्री पाकिस्तानचा निषेध करायचे, मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा, मग तीव्र निषेध करायचे, मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा, मग अतितीव्र निषेध करायचे, मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा. बघा, आमचे प्रधानमंत्री कागदपत्र घेऊन अमेरिकेकडे जायचे, त्यांना म्हणायचे, बघा पुरावे आहेत, पाकिस्तानी बॉम्बस्फोट केले आहेत, तुम्ही त्यांना रागवा. म्हणजे एखाद्या शाळेतल्या विद्यार्थ्याला दुसऱ्या विद्यार्थ्यांनी रागवल्यानंतर त्यांनी मास्तराकडे जाऊन सांगायचं की या ठिकाणी तुम्ही लागवा. बंधू भगिनींनो, एकशे चाळीस कोटीच्या देशाचे प्रधानमंत्री इतके लाचार होते की आम्ही मरत होतो, पण त्यांना हिंमत नव्हती आमचा बदला घेण्याची. मोदीजी या ठिकाणी प्रधानमंत्री झाले. प्रधानमंत्री झाल्यानंतर उरी आणि पुलवामामध्ये आक्रित करण्याचा प्रयत्न झाला, आमच्या जवानांना शहीद केलं. त्यांना माहिती नव्हतं हा जुना भारत नाही आहे, हा नवा भारत आहे, हा मोदीजींचा भारत आहे. मोदीजींनी पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी आतंकवाद्यांचा खात्मा केला. माझा तुम्हाला सवाल आहे, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? अरे तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलं, हेच म्हणत होते पाकिस्तान खून की नदिया बहाएगा. अरे त्या पाकिस्तानला भिकेचा कटोरा घेऊन आज फिरावं लागताय आणि भारत जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालाय आणि लवकरच भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, एक वैश्विक नेतृत्व आहे आणि ज्यावेळी लोकांना विकासावर बोलता येत नाही, काय केलं सांगता येत नाही, ज्यावेळी लोकांना फेस करता येत नाही, त्यावेळी एक तत्व वापरलं जातं की जेव्हा तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा त्यांना कन्फ्यूज करा. आणि मग सुरू केलं या पोपटांनी की मोदीजी तिसऱ्यांदा जर देशाचे प्रधानमंत्री झाले तर ते संविधान बदलतील. अरे नालायकांनो, बाबासाहेबांचं संविधान इतकं लेचपेच नाही आहे. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने पूर्ण खंडपीठाने निर्णय दिलाय की बाबासाहेबांच्या संविधानाचा मूलभूत ढाचा बदलण्याचा अधिकार देशाच्या संसदेला देखील नाही आहे. आणि बंधू भगिनींनो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं की या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा चहा विकणारा एक मुलगा आज भारताचा प्रधानमंत्री झालाय. बंधू भगिनींनो, मोदीजींनी सांगितलं मला गीता, बायबल, कुराण पेक्षा देखील भारताचं संविधान महत्वाचं आहे आणि म्हणून संसदेत गेल्यानंतर हा पहिला प्रधानमंत्री आहे ज्यांनी सेंट्रल हॉलमध्ये जाऊन भारताच्या संविधानाची पूजा केली. पण हे नालायक लोक ज्यांनी इतके वर्ष जम्मू काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागू केलं नाही, जम्मू काश्मीरच्या लोकांना त्या ठिकाणी आरक्षण दिलं नाही, ते आमच्यावर आरोप लावतात. अरे मोदीजींनी बाबासाहेबांचं संविधान जम्मू काश्मीरमध्ये लागू केलं आणि त्या ठिकाणी देखील सामाजिक न्याय नरेंद्र मोदींनी पोचवला. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येणार होते, ते रस्त्यात आहे म्हणून मी सारखं घड्याळ पाहतोय, पण माझ्या लक्षात आलं की आता एकच मिनिट वाचलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्री महोदय कदाचित पोचू शकणार नाही. पण मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही वतीनं तुम्हाला निवेदन करतो. आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी प्रभू श्रीरामांना आपण मानतो, आपण जय श्रीराम म्हणतो. मग मला सांगा, प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? काय आहे? Yamini Jadhaवांच्या हातात काय आहे? शिंदे साहेबांच्या हातात काय आहे? या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? धनुष्यबाण. आणि त्यामुळे येत्या वीस तारखेला जेव्हा तुम्ही धनुष्यबाणाची बटन दाबाल, वोट तर यामिनी ताईंना मिळेल, पण तुमचा आशीर्वाद नरेंद्र मोदी साहेबांना मिळेल. त्यांना आशीर्वाद देण्याकरता बंधू भगिनींनो मोठ्या प्रमाणात मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.